सर्वत्र मोठ्या जल्लोषात बाप्पांचे विसर्जन केले जात आहेत. या दरम्यान काही ठिकाणी दोन गटात वाद सुद्धा निर्माण झाल्याच्या घटना सुद्धा घडल्या. मात्र खोलापूर येथे काढण्यात आलेल्या विसर्जन रॅलीत एकता, बंधुत्व, सामाजिक सलोख्याचे वातावरण दिसून आले. खोलापूर येथील सार्वजनिक गणेश मंडळाच्या मिरवणुकीत हजरत टिपू सुलतान ब्रिगेड संघटनेच्या वतीने गणेश भक्तांना पाणी वाटप करून शुभेच्छा देण्यात आल्या. भातकुली तालुक्यातील खोलापूर येथे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने दुपारी 1 वाजल्यापासून गावाच्या मुख्य रस्त्यावर ढोल ताशांच्या गजरात बाप्पांचे विसर्जन मिरवणूक सुरुवात केली. या दरम्यान गणेश भक्तांनी ढोल ताशांचा ताल धरून मनसोक्त नृत्य केले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषाने खोलापूर नगरी चांगली दुमदुमली. वाजत गाजत मिरवणूक मुख्य मस्जिद चौक परिसरात येताच हजरत टिपू सुलतान ब्रिगेड सामाजिक संघटनेचे अध्यक्ष सलमान सेठ व कार्यकर्त्यांनी सर्व गणेश मंडळातील गणेश भक्तांना पाणी बिसलरीचे वाटप सुद्धा केले. या सामाजिक उपक्रमाला गणेश भक्तांनी प्रचंड प्रतिसाद दिला. याच कार्याची प्रशंसा सुद्धा केली. गणेश मंडळांनी सामाजिक बांधिलकी ठेवून जाती सलोखा व सद्भावना समाजामध्ये रूढ व्हावी अशा गीतावर ताल धरून गावकऱ्यांचे मन जिंकले. बालविजय गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष पवन काळे, ज्येष्ठ कार्यकर्ते यांच्या पुढाकाराने जामा मस्जिदचे अध्यक्ष जुबेर खान यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तर जामा मस्जिदचे अध्यक्ष यांनी सुद्धा गणेश मंडळाचे अध्यक्ष पवन काळे यांचे सुद्धा पुष्पमालाने स्वागत केले. अतिशय मनाला प्रसन्न करणारा हा क्षण हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक ठरले. गणपती उत्सव व विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडण्याकरिता खोलापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर वानखडे यांनी नियोजनबद्ध पद्धतीने 10 दिवस गावामध्ये शांतता व सुव्यवस्था राहण्याकरिता कडक पोलिसांचा बंदोबस्त तैनात केला होता. विशेष म्हणजे विसर्जन मिरवणुकीला कोणते गालबोट लागू नये याकरिता पोलीस बंदोबस्ताची खबरदारी सुद्धा घेण्यात आली. मिरवणुकीला शांततेत पार पडण्याकरिता शांतता समिती पदाधिकारी, तंटामुक्ती समिती, सरपंच, उपसरपंच, ग्राम विकास अधिकारी, सदस्य, कर्मचारी, महसूल अधिकारी यासोबतच कॅथोलिक चर्च प्रमुख फादर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते यासोबतच सर्व गणेश मंडळातील सदस्यांनी मोलाचे योगदान दिले.